ज्येष्ठ इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार गजानन मेहेंदळे यांचं बुधवारी वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. युद्धशास्त्र आणि इतिहास यांच्या संशोधनावर त्यांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं. पुण्यातील भारत विकास संशोधन मंडळाशी त्यांचं जवळचं नातं होतं. दशकानुदशकं फक्त इतिहास संशोधनासाठी वाहून घेणारे, आपल्या कामाप्रती इतका समर्पित माणूस पुन्हा होणे नाही, असंच अनेकांचं मत आहे. त्यांनी वयाच्या अवघ्या चोवीसाव्या वर्षी बांगलादेशात जाऊन युद्ध पाहिलं होतं. त्यांच्या आयुष्यातील अशाच घडामोडींविषयी माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. Gajanan Mehendale इतिहासाचा सखोल अभ्यास करणाऱ्या प्रत्येकाला हे नाव परिचित आहे. सोशल मीडियाच्या काळात प्रत्येक जण तज्ज्ञ झाला आहे. प्रत्येकाला आता प्रत्येकच गोष्टीवर आपलं मत मांडायचं असतं. बरेचदा व्हॉट्सॲपवर येणारं ज्ञान अशाच अर्ध्या हळकुंडाने पिवळ्या झालेल्यांनी लिहिलेलं असतं. एखादी डिग्री किंवा चार पाच पुस्तकं वाचून जो तो विश्लेषक, अभ्यासक, तज्ज्ञ म्हणून सोशल मीडियापासून ते टी व्ही चॅनलवर फिरत असतो. पण ज्यांनी खरंच आपलं उभं आयुष्य एखाद्या संशोधनात खर्ची घातलं ते या सगळ्यापासून खूप दूर राहतात. ज्येष्ठ इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार गजानन मेहेंदळे त्याचंच मूर्तिमंत उदाहरण. नेहमी साधा राहणारा, एकटा राहणारा, दाढी वाढलेला, पण एखाद्या गोष्टीचा ध्यास घेऊन निघालेली माणसं अशीच असतात. वयाच्या अठराव्या वर्षी त्यांनी पुण्याच्या भारत विकास संशोधन मंडळात पहिलं पाऊल टाकलं. तिथून त्यांना युद्धशास्त्राबद्दल जे कुतूहल निर्माण झालं ते आयुष्याच्या शेवटापर्यंत गेलं. त्यांनी त्यांच्या कामाची सुरुवात तरुण भारतमध्ये पत्रकार म्हणून केली. वयाच्या चोवीसाव्या वर्षी ते बांगलादेशमध्ये जाऊन रिपोर्टिंग करत होते. युद्धाच्या सात महिने आधीच ते तिथं होते आणि युद्धविराम होईपर्यंत त्यांनी जवळून युद्धाचा बारकाईने अभ्यास केला. राज ठाकरे त्यांच्या जाण्यानंतर सोशल मीडियावर लिहितात, ग्रंथालयातील पुस्तकांमध्ये दिसणारा इतिहास आणि प्रत्यक्ष डोळ्यासमोर इतिहास घडताना पाहायचं, आयुष्यात असे दोन्ही अनुभव किंवा मी तर म्हणेन भाग्यच गजानन रावांना लाभलं. युद्धाचं वार्तांकन करत असताना वास्तव जे डोळ्यांना दिसतं आणि बाहेर जे प्रसारित केलं जातं यात किती तफावत असते आणि अनेकदा बाहेर जे पसरवलं जातं तोच पुढे इतिहास होतो, हे सगळं त्यांनी अनुभवलं असणार. या काळात त्यांनी विविध भारतीय अधिकाऱ्यांच्या मुलाखती घेतल्या होत्या. त्याच्यावर त्यांनी पुढे जाऊन एक पुस्तक सुद्धा लिहिलं. या घटनेवरून त्यांना युद्धशास्त्राविषयी असणारी ओढ आपल्याला दिसते. military science चे ते द्विपदवीधर होते. युद्धशास्त्राचा अभ्यास करताना ते शिवाजी महाराजांच्या युद्धशास्त्राकडे वळाले. त्यांचे Shivaji his life and times हे इतके सविस्तर आणि संशोधनपूर्वक लिहिलेले पुस्तक आहे की ते संदर्भ म्हणून अनेक काळानंतरही वापरलं जाईल.
शिवाजी महाराजांना इतिहासातून काढलं तर आपला इतिहास कुठे जातो आणि इतिहासात त्यांचा समावेश केला तर इतिहास कुठे जातो हे अभ्यासणं महत्त्वाचं आहे. इस्लामी राजवटींना छत्रपती शिवरायांनी रोखलं होतं हे जर कळलं तरच आपल्याला शिवचरित्र कळलं असं म्हणता येईल, असंही मेहेंदळेंनी म्हटलं होतं. फक्त या विषयाचा सखोल अभ्यास करता यावा यासाठी ते मोडी लिपी शिकले. त्यांनी अनेक भाषाही उत्तमरित्या शिकून घेतल्या. फारसी, उर्दू, जर्मन, फ्रेंच आणि पोर्तुगीज सोबतच इंग्रजी या त्या भाषा होत्या. म्हणजेच काय तर संशोधनासाठी अगदी झपाटलेलं हे व्यक्तिमत्व होतं. त्यांना अनेकांनी मुलाखती, पॉडकास्टसाठी विचारलं, पण भाषण देणं हे इतिहासकाराचं काम नाही असं ते सांगायचे. नम्रपणे त्याला नाकारायचे. आपल्या कामाप्रती असणारी त्यांची श्रद्धा यावरूनच दिसून येते. असे एक ज्येष्ठ अभ्यासू, इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार गजानन मेहेंदळे यांची सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्राणज्योत मावळली. मंडळी, ही होती ज्येष्ठ इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार गजानन मेहेंदळे यांच्याविषयीची थोडक्यात माहिती. त्यांचं कोणतं पुस्तक तुमच्या वाचनात आलंय किंवा त्यांच्या या इतिहास संशोधनाच्या कामाविषयी तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.